Holi पौर्णिमा लक्ष्मी प्राप्तीसाठी उपासना करण्याच्या दृष्टीने अतिशय उत्तम मानली जाते आणि त्यामुळेच तुम्हाला होळीच्या दिवशी सकाळी एक छोटंसं काम करायचं आहे, ज्यामुळे तुम्हाला आर्थिक लाभ होऊ शकतात, तुमच्या आर्थिक अडचणी सुटू शकतात, त्याचबरोबर तुमची कर्जमुक्ती सुद्धा होऊ शकते. पण काय करायचंय चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. होलिका दहन फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला केलं जातं. रंग, आनंद आणि आनंदासोबतच वाईट वृत्तींवर विजयाचा हा सण आहे. होलिका दहन केल्याने आजूबाजूच्या नकारात्मक शक्तींचा नाश होऊन जीवनात आनंद निर्माण होतो. जीवनात सकारात्मकता येते, सुखसमृद्धी येते. अशा सगळ्याच दृष्टीने होळीचा सण खूप खास आहे आणि हीच सकारात्मकता आपल्याही आयुष्यात यावी यासाठी होळीची राख श्रद्धेने आपण आपल्या कपाळाला लावतो. ज्योतिषशास्त्रात सुद्धा काही उपाय सांगण्यात आलेले आहेत, जे उपाय केल्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनातील अनेक समस्या सोडवू शकता. आर्थिक संकट दूर करण्याचा सुद्धा उपाय यामध्ये आहे. आर्थिक संकट दूर करण्यासाठी होलिकेचे भस्म लाल कपड्यात बांधून ते तिजोरीमध्ये ठेवा. तसंच त्या राखेची छोटीशी पुडी बनवा आणि ती पुडी तुम्ही तुमच्या पर्समध्ये सुद्धा ठेवू शकता, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती चांगली होईल. आता वळूया त्या मुख्य उपायाकडे जो तुम्हाला होळीच्या दिवशी सकाळी करायचा आहे. होळीच्या दिवशी सकाळी तुम्हाला काय करायचंय? होळी पौर्णिमेला सकाळी दहा वाजता पिंपळाच्या वृक्षावर देवी लक्ष्मीचं आगमन होतं. म्हणून ज्या व्यक्तीला आर्थिक विवंचना असतील त्या व्यक्तीने पिंपळाच्या वृक्षाखाली जावं, तिथे पिंपळाला पाणी घालावं आणि तिथे बसून कुठल्याही लक्ष्मी मंत्राचा जप करावा किंवा एखाद्या लक्ष्मी स्तोत्राचं पठण करावं. मग ते श्रीसूक्त असेल किंवा महालक्ष्मी अष्टक असेल किंवा एखादा लक्ष्मीचा मंत्र असेल, अशा कुठल्याही मंत्राचा जप तुम्हाला त्या पिंपळाच्या झाडाखाली बसून करायचा आहे. त्यामुळे तुमच्या आर्थिक समस्या दूर होतील. मित्रांनो, हा उपाय करायला अगदी सोपा आहे. याच्यासाठी कुठलाही खर्च तुम्हाला येणार नाहीये. फक्त काय करायचं आहे तर सकाळी दहाच्या दरम्यान तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे, पिंपळाच्या झाडाला नमस्कार करायचा आहे आणि तिथे बसून तुम्हाला एखाद्या लक्ष्मी मंत्राचा जप करायचा आहे. यामुळे माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होते. त्याचबरोबर होळीच्या दिवशी तुम्ही आणखीनही काही उपाय करू शकता ज्याचा फायदा तुम्हाला मिळेल. त्यापैकीच एक उपाय म्हणजे घरात सुखशांती आणण्यासाठी होळीचे भस्म एका डबीत ठेवा आणि एखाद्या शुभ मुहूर्तावर घराच्या प्रत्येक कोपऱ्यात हे भस्म टाका. त्यामुळे घरातील भांडणं मिटतात आणि घरात सुखशांती येते. घराचे वाईट शक्तींपासून रक्षण करण्यासाठी सुद्धा तुम्ही होळीच्या या भस्माचा उपयोग करू शकता. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, जर घरात तुमच्या एखादं लहान मूल सतत आजारी पडत असेल तर होलिकेचं भस्म एका कपड्यात बांधून त्या मुलाच्या उशाशी ठेवा. त्या व्यक्तीच्या कपाळाला सुद्धा लावा, त्यामुळे सुद्धा तुम्हाला फरक दिसून येईल. होळीच्या दिवशी तुमच्या घराबाहेर तुम्ही रांगोळी नक्की काढा आणि त्या रांगोळीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रंगही भरा. रांगोळी काढण्यासाठी पिवळा, गुलाबी, हिरवा, लाल असे रंग वापरा. हे रंग लक्ष्मी मातेचे आवडते रंग आहेत.
त्या रंगांकडे आणि तुमच्या भक्तिभावाकडे आकर्षित होऊन लक्ष्मी मातेची कृपा तुमच्यावर निश्चितच होईल आणि तुमचं संपूर्ण कुटुंब आनंदात राहील. घरातला वास्तुदोष दूर करायचा असेल, घरातली सकारात्मक ऊर्जा वाढवायची असेल तर होळीच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, घरात किंवा घराबाहेर हिरवीगार झाडं किंवा रोपं लावायचे. त्यामुळे घरातील वास्तुदोषही दूर होतो, तसंच घरातील सदस्यांमध्ये वाद होत असतील तर तेही दूर होतात. आणखीन एक उपाय जो तुम्ही करू शकता, तुमच्या वैवाहिक जीवनात जर अडचणी असतील तर होळीच्या दिवशी घरात राधाकृष्णाची प्रतिमा किंवा मूर्ती स्थापित करा. ही प्रतिमा बेडरूममध्ये लावा. पती पत्नीमधील संबंध सुधारतील, त्याचबरोबर पती पत्नीमध्ये प्रेम सुद्धा वाढेल. होळीच्या दिवशी गणेशाची पूजाही केली जाते. पौर्णिमेच्या निमित्ताने तुम्ही शिरा, पुरणपोळी किंवा कोणताही गोड पदार्थ करणार असाल तर गणपती बाप्पाला सुद्धा त्याचा नैवेद्य नक्की दाखवा, जेणेकरून गणपती बाप्पाची कृपा सुद्धा तुमच्यावर कायम राहील. होळीच्या दिवशी करायचा आणखीन एक उपाय म्हणजे घर किंवा ऑफिसमध्ये उगवत्या सूर्याचं चित्र लावायचं. या छायाचित्राचा सकारात्मक परिणाम होऊन नोकरी व्यवसायात बढती मिळते. होळीच्या दिवशी होलिका दहन होत असतं आणि त्यात एक नारळ नक्की अर्पण करा. त्यामुळे तुमचं दुःख, दैन्य सगळं नष्ट होऊन जाईल आणि उत्सवाचे रंग तुमच्याही आयुष्यात भरतील. वास्तुशास्त्रानुसार होळीला केला जाणारा आणखीन एक उपाय म्हणजे होलिका दहन झाल्यानंतर होळीची जी राख आहे ती थंड झाल्यावर ती थोडीशी घरी आणायची, लाल कपड्यामध्ये बांधायची आणि जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवता किंवा जिथे तुमची तिजोरी आहे तिथे ती ठेवायची. त्यामुळे घरातनं अनावश्यक खर्च कमी होतो. कळत नाही पैसा कुठे जातो, पण पैसा टिकत नाही अशी ज्यांची तक्रार असते त्यांनी हा उपाय करून बघायला काहीच हरकत नाही. होळीच्या आठ दिवस आधी होलाष्टक सुरू होतं आणि या होलाष्टकामध्ये कोणतंही शुभ कार्य करणं वर्ज्य मानलं जातं, त्याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. होलाष्टक पाळण्याचं कारण म्हणजे होलिका भक्त प्रल्हादाला घेऊन आठ दिवस अग्नीमध्ये बसली होती, पण शेवटी होलिकेचं दहन झालं आणि भक्त प्रल्हाद वाचला. म्हणूनच हे आठ दिवस कोणतंही शुभ कार्य केलं जात नाही. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.